तालुक्यामध्ये आज सगळ्यात जास्त आमच्या पंचायत समिती गणामध्ये म्हटलं तर देवकुळ्या सगळ्यात जास्त तलाव आपण केली. गावाच्या तिन्ही बाजूला तलाव आहेत. माझी जमीन मी इथनं जोडून तिथं घेतली. माझा 50 लाखाचा आंबा झाला यावर्षी. सगळ्यांना माहीत असेल, पेपरमध्ये आला, सगळं आलं. ते आपली पुण्य आहे साहेब. आज आमच्या गावामध्ये तामलवाडीमध्ये साठवण तलाव आहे, पाझर तलाव आहे. परत नंतर आपणच दिलेलं हां, ज्या लोकांना आपण एका शब्दावर इथं आमच्या इथं सभागृह गेलं, परत महादेव मंदिराच्या पुढे सभामंडप दिला, ते आम्हाला पण माहिती आहे की लोक सोडून गेले, पण तुम्हाला गावातील जनतेने आणि लोकांना सोडलेलं नाही.
औद्योगिक परिसर आणला.
कारण कसं आहे साहेब, तुम्हाला सांगतो, गावात तुम्ही त्या लोकांना 25-30-30 वर्षे पुढे मोठं केलं, मग गोरगरीब लोकांना आज त्यांच्यासमोर पुढं उघडं होऊन येता येत नाही. त्यामुळं आमच्यातले लोक आज तुम्हाला कमी दिसतील, पण मतदान रूपातनं तुम्हाला जास्तच दिसणार. आज मी शब्द देतो साहेब तुम्हाला, तुम्ही स्वतः असाल तरी ओमदादाला 1400 जे आहे तुम्हाला 2000च मिळणार. आघाडीतनं ही आमच्या गावातलं काकाला विचारा, पाटीलला विचारा ना, उपसरपंचाला विचारा ना, कुणालाही विचारा, तुम्हाला लीड मिळणार म्हणजे मिळणार.
आणि मीच उभारणार.
हां, तुम्ही उभारणार तर आम्ही तिथून कार्य करणार. ओमदादाच्या कोण चहावर इथं साहेब मिंद नव्हतं.
नाही आहे.
आमच्या गावातलं एकही नव्हतं कोणी चहावर, तरी 473 मताची लीड आहे. आणि अमर भैयाचा पहिला फोन मला आहे, दादा तुम्ही म्हणल्याप्रमाणे 500 प्रमाणे आम्हाला लीड मिळाली. तर त्या पद्धतीनेच आपल्याला तामलवाडीतनं 3200-3300 विधानसभेला मतदान होणार आणि त्याच्यापैकी 2000 तुम्हालाच होणार. हे आमचा शब्द आहे. नाही झाला तर आमचा कान पकडावा, एवढं सांगतो.
मान पकड.